नमस्कार मित्रांनो, कच्च्या कैरीचा सीझन चालू आहे, तर कच्च्या कैरीची डाळ व्हायलाच हवी. खरं तर ही डाळ आता चैत्रगौरी झाली ना त्यालाच केली जाते, पण अशी पण आवर्जून करून पहा, प्रचंड आवडेल तुम्हाला. चटणी म्हणून तुम्ही जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता, नक्की ट्राय करा. चला तर सुरुवात करू. तर इथे 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून भिजवून घेतली आहे 2 तासांसाठी आणि यामधलं आता पाणी काढून घ्यायचं आहे. स्वच्छ पुन्हा एकदा धुवून टाकायचं आहे आणि अशा प्रकारच्या चाळणीवरती काढून घ्यायचं आहे पाणी निघण्यासाठी. तोपर्यंत आपण कैरी सिलून घेऊया. यावरचे जे साल आहे ते शिलून घ्यायचे आहे. तर या प्रकारे आपण सगळी कैरीवरचे साल काढून घेऊया. तर या प्रकारे सगळ्या आंब्यावरचे साल काढून घेतले आहे. एक प्लेट घेतली आहे. आपल्याला हे आंबा जे आहे ते किसून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरवरती काढून किंवा हे आंबे बारीक बारीक कट करूनसुद्धा टाकू शकता, पण मी किसून टाकते. तर हे पूर्ण आंबा आपण अशा प्रकारे किसून घेऊया. एका आंब्यापासून जवळजवळ पाऊण वाटी किस निघाला आहे. 1 वाटी आपण डाळ घेतली होती हरभऱ्याची, तर पाऊण वाटी हे किस आहे. हवं तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. तुम्हाला डाळ आंबट जास्त हवी असेल तर जास्त टाकू शकता, कमी हवी असेल म्हणजे कमी आंबट हवी असेल तर कमी पण किस तुम्ही टाकू शकता. तर ही डाळ आपल्याला आता मिक्सरवरती काढायची आहे. पाणी निघालं आहे या डाळीमधलं. तर एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे डाळ टाकून घेऊया आणि मिक्सरवरती काढायची आहे. तुमच्याकडे वाटा असेल तर वाट्यावर तर एकच नंबर होते हे डाळ, त्याच्यावर तुम्ही आवर्जून काढा म्हणजे करा. तर हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलं आहे. यामध्ये काही अद्रकचे तुकडे टाकून घेऊया आणि मिरच्या 2 तुकडे करून टाकायचे आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सगळं आता आपल्याला मिक्सरवरती काढून घेऊया. मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करत हे सगळं आपल्याला वाटण तयार करायचं आहे आणि ओबडधोबड काढायचं आहे, रवाळ पद्धतीचं काढायचं आहे. एखादी जर त्यामध्ये डाळ असेल तर काही हरकत नाही, पण पेस्ट तयार करू नका, मस्त ओबडधोबड तयार करायचं आहे. तर इथं काढून घेतलं आहे आपण, तुम्ही बघू शकता मस्त या प्रकारचं काढून घ्यायचं. एका बाउलमध्ये डाळ काढून घेतली आहे. जो आपण आंब्याचा किस तयार केला होता ते किस टाकून एकत्र करून घ्यायचा आहे मस्त. अशीच खाल्ली ना तरीसुद्धा ही डाळ अप्रतिम लागते, पण आपल्याला याच्यामध्ये एक तडका टाकायचा आहे. तर तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चम्मच मोहरी टाकली आहे आणि त्याच सोबतीला जिरं टाकायचं आहे 1 चम्मच, हिंग टाकायचं अर्धा चम्मच आणि काही कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहे. थोडीशी हळद टाकायची मस्त कलर छान येण्यासाठी. आणि हे सगळं टाकून थोड्या वेळासाठी तडकू द्यायचं. नंतर यामध्ये ते तडका टाकायचा आहे. तर यामध्ये टाकून घेऊया तडका. नंतर हे टाकल्यानंतर एकत्र करून घ्यायचं मस्त.
डाळीची पुन्हा शोभा वाढवण्यासाठी आणि चव वाढवण्यासाठी कोथिंबीर टाकू आणि पुन्हा एकदा एकत्र करून घेऊ. तर इथे आपली डाळ रेडी झालेली आहे, सर्व करू शकता. तर इथे कैरीची डाळ रेडी झालेली आहे. ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवण्यासाठी नक्की एकदा तरी ट्राय करून पहा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. ही डाळ नक्की ट्राय करून पहा, मला तर प्रचंड आवडते, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि अशाच चटपटी रेसिपीसाठी नक्की सबस्क्राईब करा. Thank you.